बंद करा, माणसं जायला लागलेत. ऑलरेडी वाहून गेलेला रस्ता आहे. हे बघा, पोरं त्यातनं चालत निघाले. आता गेला बिला वाहून एखादा तर लगेच यान बंद करून टाका रस्ता आणि इथं थांबा थोडा वेळ.
पाण्यात अजिबात उतरू नका कुणी. ए, गाडीतून चला. पाण्यात कुणी उतरू नका.
गोंदवले खुर्द मान नदीला आलेल्या पुरामुळं पूल पाण्याखाली, वाहतूक धोकादायक. पहाटेपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळं माण तालुक्यातील मान नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला असून नदीकाठच्या गावांमधील पूल पाण्याखाली गेलेत. गोंदवले खुर्द ते राणंद या मार्गावरील मान नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक धोकादायक बनली आहे. गोंदवले खुर्द या ठिकाणी पाहणी करण्यासाठी मानचे तहसीलदार विकास अहिर यांनी भेट दिली. पुलावर सध्या सुमारे 4 फूट पाणी वाहत असूनही अनेक वाहनधारक दुचाकी व चारचाकी वाहनं घेऊन धोकादायकरित्या प्रवास करत आहेत. यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. गत 3 ते 4 महिन्यांपूर्वी झालेल्या पावसामुळे या पुलाचा बराचसा भाग खचला होता. त्यात मुरुम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली होती. मात्र सध्या आलेल्या पुरामुळे तो मुरुमसुद्धा वाहून गेल्यानं पुलाची स्थिती अधिकच बिकट झाली आहे. या धोक्याची गंभीर दखल घेत तहसीलदार विकास अहिर यांनी आज गोंदवले खुर्द इथं प्रत्यक्ष भेट दिली. त्यांनी संबंधित रस्ता तातडीनं बंद करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी तलाठी, पोलीस पाटील सचिन अवघडे, राजेंद्र चव्हाण तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. नदीपात्रात पाण्याचं प्रमाण वाढतच असल्यानं प्रशासनानं नागरिकांना अनावश्यक प्रवास आणि धोकादायकरित्या पूल ओलांडण्याचं टाळावे, असं आवाहन तहसीलदार विकास अहिर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मान नदी पात्रात होणारी वाहतूक रोखण्यासाठी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी बॅरिकेड लावून तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.